हा बोला साहेब आज पाच ऑगस्ट आहे थोडक्यात हवामान कसंद आजपासून आणखीन पाऊस आहे जोर वाढत जाणार समजाय ना हो पाऊस म्हणजे नाही चालूच राहणार हा तस चालूच साहेब असं गुरबुर असं डेट झड लागल्या सारखी चालूच पाऊस होती हा थोडक्यात आज, बूर आज उत्तर महाराज जास्त पुढे

तिकडे आज ऊन पडलं काही काही ठिकाणी ऊन पडले नंतर दोन आधीच्या नंतर पुन्हा जोरात पाऊस पडेल. हा तुम्ही सांगितलं होतं मागील त्या वेळेस की समज बारा एकच्या च्या दरम्यान ऊन राहील म्हणे आणि तीन चार पासून पुढे वातावरण ढगाळ म्हणजे चांगला पाऊस आहे म्हणून पाऊस सुरू होईल तसं तसं होऊन साहेब मागील काळात. तसंच होणार आहे. हा तर शेतकऱ्यांचं प्रश्न पडले की काही भागात पाऊस म्हणजे काही म्हणते कोमट राहते कमी आहे परंतु जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या कोमट असतील की आता पाऊस उघडला पाहिजे शेतीतील कामं आहे की

एकदम संपूर्ण राज्यभर असं ऊन असं नाही होणार परिस्थिती म्हणजे साहेब तुम्ही त्या व्हिडीओ मध्ये तुमच्या काल पाहिलं तुम्ही सांगितलं खंडाची की तीव्रता भासणार खंड नाही पडणार पाऊस काय होणार जरी समजा सात आठ तुम्हाला सांगतो सात आठ नऊ च्या दरम्यान काय होईल बीड जिल्हा जालना त्याच्यानंतर इकडे लातूर उस्मानाबाद नगरचा थोडा काही भाग त्याच्यानंतर इकडं परभणी नांदेड इकडल्या भागात असं म्हणजे हिंगोलीकडं असं थोडं ऊन पडणार सात आठ नऊ लाजे इतक्या मराठवाड्यातच ऊन पडणार आहे सांगायचं म्हणजे पडणार आहे विदर्भ आणि विदर्भात जिथे जास्त पाऊस आहे ना तिथं पाऊस कंपलसरी हजेरीत लावणार तो पस तिकडे खूप पाऊस झाले साहेब आम्ही न्यूज बघतो ना तिकडं विदर्भातल्या साईडला तिकडे सोलापूर धुळे सांगली साताराला तर खूपच पाऊस झाली साहेब सध्या हो तिकडे जास्तच मी म्हटलं कालच्या याच्यात सुद्धा सांगितलं आणि आपण म्हणलं होतं ना जून दिला होता ना धरण भरण म्हणून भरलं वाटतं साहेब ते मला तरी वाटतं एकशे दहा एमसी झालं ना आज भरलं बघा बातमी येईल उजनी धरण भरलं म्हणून साहेब काही भरल्या म्हणून काही आणखीन आज एक संख्या जायकडे सुद्धा भरते हो आणि काही धरणांच्या खाल्ल्या गावाला लागतात तर का इशारा पण बघितला साहेब न्यूज वरच्या पाणी सोडावं लागलं ना उजनीच पाणी हो हो शंभर टक्के आणखी न्यायच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑगस्ट हो ऑगस्ट आज पाच हो। तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीस हे बघा पुन्हा आणखी म्हणजे तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सात ऑगस्ट समज पुन्हा पाऊस आहे जोराचा जोराचा जो, जोरा पडणार आहे म्हणजे पाऊस पडेल किती भरते सगळे नदी नाले जण सगळे जण तर जितके आहेत ना या वर्षी पाऊस कमी सांगितला होता फक्त मी म्हणल होतो की अंदाज सरासरी जास्त पहिल्यापासून तुम्हाला सांगतो तेच एक ठामच एकदाच. एकदा जून पेक्षा जुलै मध्ये जास्त पाऊस पडल ऑगस्टला थोडाफार कमी होईल फक्त आणि सप्टेंबर ऑक्टोबर सरासरी पेक्षा जास्त आणि पाच नोव्हेंबरला थंडी येईल सांगितलं होतं की सुरुवात चांगली झाली की त्याचं शेवट पण चांगला पण एकदम असं पाऊस बंद होणार नाही नाही ऑगस्ट महिन्यात म्हणजे भाग बदलत किंवा असत असा बरेच खंड उगत भेडवायचे थंड पडणार नाही काय नाही तुम्हाला एक सांगतो आणखीन हे ऑब्झर्व का तिथं हे पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी पट्टा चालूच राहणार आहे आणि हे विदर्भातला पाऊस चालू राहणार हे आणखीन पण जास्त पाऊस पडणार आहे का आता याची स्पीड जरा जास्त राहणार याच्यात ओके धन्यवाद धन्यवाद साहेब खूप खूप